मग ते कोणतीही असो, BJP असो की काँग्रेस असो, नाहीतर सांगा तुम्ही जे आहे की तुमच्या जे काही प्रायव्हेटीकरण जे काही सुरू केलं ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं आणि ते पूर्णत्वास BJP शासन व्यवस्थेने पूर्णत्वास नेलं. पण आता शिक्षणाच्या शाळा बंद पाडल्या तर तुमचा नगरसेवकांनी कधी प्रश्न उचलला का, या शिक्षणाच्या शाळा बंद काऊन पाडल्या? कुठला काँग्रेसचा आला एखादा काँग्रेसने उचलला मुद्दा? नाही. कुठला पक्षाने उचलला? म्हणून लक्षात ठेवा, शिक्षण हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे आणि तो त्याला मिळाला पाहिजे. आणि या अशा प्रकारे तुमच्यावरती हा देश चालतो आणि या देशातून समोरची आपल्या देशाची वाटचाल चांगली ठेवणारा जो काही व्यवस्था आहे किंवा सरकार आहे ते जर आणायचं असेल तर जे काही अलीकडली जे शासन व्यवस्था आहे त्यांना डावलून आमच्या सामान्यांचं शासन यावं असं तुम्हाला जर वाटत असेल, आमच्या तरुणांचा विचार व्हावा, प्रत्येकांना ज्या रोजगार मिळावा, प्रत्येकांची आर्थिक स्थिती सुधारावी असं जर वाटत असेल तर तुम्हाला वंचितांचं शासन, सामान्यांचं शासन, शेतकऱ्यांचं शासन या देशामध्ये यायला पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध आपण लढलो पाहिजे, चिडलो पाहिजे. पण आम्ही बोलत नाही, हीच आपली चूक आहे. निवडणुका आल्या की त्याच्यामध्ये आपल्याला काही थोडं बहुत जे आहे इकडून तिकडून मिळालं, नाही मिळत असेल काही लोकांना, पण काही मिळालं त्याच्यामध्ये आम्ही जे आहे बाकीचे आमच्या एरियातले दलालाची भूमिका घेणारे लोक जे आहे आपल्याला गुमराह करतात आणि आम्ही आलटून आणि पालटून या देशामध्ये BJP आणि काँग्रेस, काँग्रेस नाही तर BJP हे दोनच सरकार काय येतं राजे हो? तिसरा पर्याय द्या ना देशाला. एक नवीन तुम्हाला जे आहे दिशा दिसेल, नवीन बदल झालेला आपल्याला आढळेल. पण आम्ही जे आहे बदल करण्यासाठी निघालो पाहिजे ना. मित्रांनो, हे सर्व कशामुळे घडेल? तुम्हाला बदल जर पाहिजे असेल तर शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण हे महत्त्वाचं आहे. शिक्षणाने सर्व गोष्टी आपल्याला जाणता येतं, शिक्षणाने आपल्याला जे आहे तर्क लावता येतं, म्हणून महत्त्वाचं आहे शिक्षण, ज्ञान.
आणि जर आम्ही ज्ञान आमच्या लेकरांना दिलं नाही तर तेही त्यांना कळू शकणार नाही. आणि अलीकडे जे काही शिक्षण आपण पद्धती बघतो ना, ती पण बरोबर नाही आहे. अलीकडली जी शिक्षण पद्धती आहे ती हुकुमशाही व्यवस्थेच्या विचारांनी दिलेली आपली एक प्रकारची गुलामी आहे. कोणते धडे पाहिजे आहे? तर अंधश्रद्धेचे धडे ते टाका त्याच्यात. तुम्ही सज्ञान नाही झाले पाहिजे, तुम्ही तर्कवादी नाही बनले पाहिजे, विज्ञानवादी नाही बनले पाहिजे, नैसर्गिकवादी नाही बनले पाहिजे. तुम्ही जे आहे बनले पाहिजे ते श्रद्धाळू बनले पाहिजे, अंधश्रद्धाळू बनले पाहिजे. म्हणजे तुम्ही डोक्याचा वापर करणं सोडाल. ते जे काय सांगेल, तुम्ही खायचं काय, तुम्ही जे आहे वापरायचं काय, ते सांगेल तसं तुम्ही जे आहे ऐकाल. अशा प्रकारची जनता या देशामध्ये तयार झाली पाहिजे. असली शिक्षण पद्धती इथलं शिक्षण मंडळाच्या माध्यमातून दिल्या जाते. हे का बरं होत आहे असं? कारण त्यांना तुम्ही सज्ञान व्हायलाच नाही पाहिजे. आज गरिबांचे लेकरं कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर होऊन राहिले ना, ते नको व्हायला. तुम्ही शिक्षित नाही राहिले पाहिजे, तुम्ही शिक्षित व्हायला नको पाहिजे. कारण की तुम्ही शिक्षित जर झाले तर तुम्ही मोठमोठ्या पदावरती जाल, आपले लेकरं जे आहे मोठमोठ्या पदावरती जाईल, नेतृत्व करेल. म्हणून हे प्रायव्हेटायझेशन जे आहे ना, हे टाकलं आहे आपल्या देशामध्ये अलीकडे. आणि याच्यामध्ये जे आपला लॉस, गरिबांचे, शेतकऱ्यांचे, मजुरांचे लेकरांनी खालच्या दर्जाचे कामं करा आणि ज्यांच्याकडे पैसे आहेत ते शिका आणि त्यांनी चांगलं जीवन जगा. जे गरीब लोक आहे ते माणसं नाही, जनावरासारखे. असल्या प्रकारची पद्धती आपल्या देशामध्ये सुरू आहे. हे जर तुम्हाला नको असेल तर या देशामध्ये एक और लढाई आझादी की लढावी लागेल. ही लढाई बंदुकीची नाही आहे, तलवारीची नाही आहे, ही लढाई अहिंसेच्या माध्यमातून आहे आणि ती आहे पेनाची, शिक्षणाची. शिक्षणाच्या माध्यमातूनच तुम्ही आपली प्रगती करू शकता. म्हणून आपल्या लेकरांना सोन्या नाण्याचे भांडे नाही घेतले तरी चालेल, पण आपल्या लेकरांना शिकवा. घरामध्ये परिस्थिती, ॲटमॉस्फिअर चांगलं बनवून द्या त्याला जे आहे शिक्षणाचा अभ्यास करासाठी.
आपल्या घरातील पोरावारांना, मुलींना शिकवा. शिकवाल तर परिस्थितीत बदल होते, एवढं लक्षात ठेवा. आणि कुठलंही काम करायची लाज बाळगू नका कोणीही. जे आहे, जे चांगल्या पद्धतीचं काम आहे, दररोज काम करा, कंटिन्यू काम करा, म्हणजे परिस्थितीत ज्या काही गरजा आहेत त्या भागायला सुरुवात होईल. पण चुकीचं काम करू नका, हे मायबापांना हे सांगणं आहे. आणि मित्रांनो, या शिक्षणातून आम्हाला जे आहे विज्ञानवादी बनणं गरजेचं आहे, नैसर्गिकवादी बनणं गरजेचं आहे, कारण की आम्ही एक निसर्गाचा भाग आहोत. आम्ही जे गुलामी आमच्यावरती जे बिंबवण्यात आलेली आहे, आज आमच्या बांधवांवरती जे आहे भीतीचं वातावरण तयार करण्यात आलेलं आहे. आज आमच्या देशामध्ये आपण बघतोय की जे जे काही आमच्यावरती बिंबवण्याचं काम अंधश्रद्धेच्या माध्यमातूनही केलं जातं. एखादं जे आहे कुठलाही कार्यक्रम करा, कर्ज काढा आणि तो कार्यक्रम करावा लागतो. पण कर्ज काढून आपल्या लेकरासाठी पुस्तकं घेऊन देत नाही, पाठ्यपुस्तक घेऊन देत नाही. पण मात्र कर्ज काढून जे आम्ही त्योहार करतो, आम्ही एखादं जे आहे जे काही सांगितलं असेल जे काही वर्चस्ववादी लोकांनी, ते आम्ही मात्र स्वीकारतो. पण शिक्षण घ्या हे असं का म्हणत नाही ते लोक? अशा बऱ्याच अंधश्रद्धा आपल्याला जे आहे लक्षात घ्यायचे आहे. आता बघा की तुम्हाला जे आहे लग्न काढायचं असलं की तुम्हाला जे आहे दिनांक पाहावं लागते, कोण्या दिनांकाला लग्न लागते, मुहूर्त पाहतो आपण. मुहूर्त, जन्म जेव्हा होते तेव्हा मुहूर्त नाही पाहिला जात, मृत्यू होतो तेव्हा मुहूर्त पाहिला जात नाही. हे आमच्यावरती, आमच्या भारतीय सामान्य जनता आहे, आमच्या जनतेला काही कळत नाही, आमच्या भारतातील जनतेला, सामान्य जनतेला. पण मात्र या अंधश्रद्धेच्या माध्यमातून तुमची चुकाभूल करण्याचं काम या देशामध्ये सुरू आहे. पोरगं गर्भात असताना तेव्हापासून त्याच्या मागं जे आहे इथली जे काही लोक आहे, हुकुमशाही व्यवस्था किंवा विषमतावादी लोक, त्या गर्भात असलेल्या बाळापासून सुरुवात करतात. तुम्ही जर त्याला बरोबर त्याचं संग काय म्हणते त्याला बरोबर आहे की नाही आहे, तर तुम्ही हे विधी करा, ते विधी करा, आम्हाला सांगितलं जातं. तुम्ही जर हे विधी केली नाही तो व्यंग तयार होईल, तो अशा प्रकारचा आंधळा तयार होईल, तो लुला पांगळा तयार होईल असं सांगितलं जातं. तुम्ही हे करा, श्राद्ध करा, तुम्ही ते करा, हे अशा प्रकारचं आमच्या भीतीचं वातावरण आमच्या सामान्य जनतेमध्ये पसरवलं जातं. मग मला एक म्हणायचं आहे की तुम्ही जे आपल्या तर्काचा वापर का करत नाही, तुम्ही आपल्या ज्या बुद्धीचा वापर का करत नाही? निसर्गानं आपल्याला डोकं दिलेलं आहे. श्रद्धा ठेवा, परंतु हे डोकं शाबूत ठेवून श्रद्धा ठेवा कुठल्या याच्यावरती, की आम्हाला पैसा खर्च आमच्याजवळ नसेल तर कुठले जे आहे कुठलेच कार्यक्रम करायचे नाही, कर्ज काढून तर बिलकुल करायचे नाही, पण मात्र पोरांना शिकवण्यासाठी तुम्ही कर्ज काढलेलं चालेल. कारण की एक पिढी त्याच्यापासून जी आहे बनणार आहे, तयार होणार आहे, तुमचा बदल होणार आहे एका पिढीचा, त्यासाठी तुम्ही खर्च केलेला पैसा चालेल, पण चुकीच्या कामासाठी पैसा खर्च करू नका. या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या देशामधील व्यवस्थेने जे आहे संस्कार टाकायला पाहिजे की अलीकडे आपण बघतोय निसर्गाचं संतुलन बिघडलेलं आहे. या निसर्गाच्या असंतुलिततेमुळे मे महिन्यात, एप्रिल महिन्यात पाऊस येऊन राहिलेला आहे. कधी डोकं चालते कोणाचं नाही, कोणाचं चालून नाही राहिलाय. हा येऊन राहिला पाऊस, निसर्ग काही करते. अरे हो, पण तो कधी बघितला का तुम्ही? मे महिन्यात, एप्रिलमध्ये ह्या 5-6 वर्षामध्ये होऊन राहिलेला असं. याच्यामुळे काय होणार आहे एवढं तरी लक्षात येते का तुम्हाला? अरे आता जर पाऊस आला, बाष्पीभवन जर नाही झाला, ऊन नाही तापली चांगली, आणि जर जून जुलै ऑगस्ट महिन्यात पाऊस नाही आला तर उत्पादन नाही होणार ना, आणि उत्पादन नाही होणार तर खायला नाही मिळणार ना, उपासमारी निर्माण होईल ना. निसर्गाचे ऋतू जे आहे ना बदललेले आहे. मग आपलं डोकं अजून चाललं पाहिजे, कशामुळे बदललं हे?
एकच शब्द दररोज टाकून देतात, अवकाळी पाऊस. अरे हो, परंतु काहून येऊन राहिले? एप्रिल मे महिना हा कडक उन्हाचा आहे, पण असं का होत आहे? अरे रोगराई पसरेल, हे असं का होत आहे याचं तर आपल्याला तर्क लागला पाहिजे ना. याच्या मागं सायंटिफिकली कारण आहे, पण हे आपण शोधत नाही. शिकले सवरलेले आपल्या देशातले मोकळे होऊन जातात अवकाळी पाऊस म्हणून. न्यूजपेपरवालेही ते लिहून मोकळे होऊन जातात. निरीसारखी संस्था सुद्धा एक शब्द बोलून ना राहिली आहे की यावरती उपाययोजना काय करायची. अवकाळी पाऊस म्हणतोय तर काऊन पडून राहिला तो, अवेळी का पडतोय तो? याचं कारण आपण शोधलं पाहिजे. पण सामान्य जनता आपण काय शोधणार आहे? काही लोकांच्या डोक्यात येत असेल प्रश्न, आला पाहिजे, कारण की ज्या निसर्गाचा भाग आहो ना आपण, मग आपल्या डोक्यात आलं पाहिजे. या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये हे पाऊस येण्याचं कारण म्हणजे पोल्युशन, प्रदूषण. आणि हे प्रदूषण कोण वाढवलं? तर एकमेव म्हणजे ज्याला बुद्धिमान प्राणी म्हटलं जातं त्या मनुष्यानं वाढवलं प्रदूषण. भयानक जंगलतोड करण्यात येतं. या जंगलतोड झाल्यामुळे जे आहे आपल्याला हे अशा प्रकारचं असंतुलिततेला सामना करावा लागून राहिला. आणि हे प्रदूषणामुळे जर असं होत आहे तर प्रदूषण कमी करायसाठी उपाययोजना काय करायला पाहिजे? आणि हे जंगलतोड कशा कशामुळे होऊन राहिलेली आहे? आता प्रत्येक घरी एक झाड असलं पाहिजे होतं, प्रत्येक घरी, कारण की श्वास घेतो ना आपण, मग श्वास घेतो पण शुद्धही श्वास पाहिजे. हवा जी आहे शुद्ध पाहिजे ना, मग शुद्ध हवा कशी येईल? एकच उपाय आहे, खूप सोपा आहे आणि निसर्ग काय खूप क्लिष्ट नाही आहे, खूप खूप सोपा आहे. शुद्ध हवा पाहिजे असेल तर झाडामुळेच मिळते, एवढं लक्षात ठेवा. झाडं पाहिजे, झाडं, पण झाडांची कत्तल जोरात झालेली आहे.
आम्ही डेव्हलपमेंट करतो, एका घराचे चार घरं होते. आज सडक जर बांधायची असली, रोड बांधायचा असला, रोडच्या आजूबाजूला असलेले झाडं कापा, रोड बनवा, बरं, काही हरकत नाही, डेव्हलपमेंट करताय, पण तेवढेच झाडं लावा ना. पण शासन व्यवस्था ही सिरियस घेत नाही, गांभीर्याने घेत नाही. दवाखाने बांधायचे आहे, घरं बांधायचे आहे, लेआउट पडतात, लेआउटमध्ये असलेले नैसर्गिकरित्या झाडं जे आहे कापले जातात आणि तिथे आपण घरं बांधतो. बांधा ना घरं, काही हरकत नाही ना, पण झाडं तर लावा. पण मात्र झाडं लावणार नाही, शुद्ध हवा पाहिजे. आणि या ऑक्सिजनची आपल्याला जे आहे आता महत्त्व कोणाला नाही वाटत, कारण निसर्गाची जी हवा, ऑक्सिजन फ्रीमध्ये भेटतो ना, म्हणून कोणाला त्याचं महत्त्व वाटणार नाही. महत्त्व केव्हा वाटेल? जेव्हा ज्या दिवशी त्याला ऑक्सिजनच्या सिलेंडरमधून जेव्हा ऑक्सिजनची गरज पडतं ना, तेव्हा त्याला महत्त्व वाटेल की ऑक्सिजन किती महत्त्वाचा आहे. पण न्यूजपेपरच्या पन्न्यावरती जागाच नाही छापण्यासाठी राहत इथल्या पत्रकारांना, विचारवंतांना, इथल्या वृत्तपत्रकार मालकांना, इथल्या नेत्यांना, इथल्या व्यवस्थेला वेळ नाही आहे. ही पृथ्वी नष्ट हो की खतम हो, याचं काही देणं घेणं नाही. आणि नुसतं सर्व लोकांचा माकडांचा खेळ चालू आहे. माकडं कसे, पाऊस आला म्हणजे जे आहे त्याला विचार येते की मी घर बांधलं पाहिजे, आणि पाऊस गेला की पुन्हा तो माकड एका झाडावरून दुसऱ्या झाडावर आपल्या उड्या मारणं सुरू होते. असली बाब मानवाची आहे. म्हणून हा निसर्ग जे आहे ना, जर इथले नेते लोक जर बदलणार नाही, इथे विचारवंत जर आपण या न्यूजपेपरच्या माध्यमातून आमच्या सामान्य जनतेला संस्कारित करणार नाही, शिक्षित करणार नाही या वातावरणाविषयी, तर कोणीही सुरक्षित राहू शकणार नाही, एवढं लक्षात घ्या. कोणीही निरोगी राहू शकणार नाही. एकतर मोठमोठे वादळ येईल, भूकंप येईल, रोगराई वाढेल, खायला मिळणार नाही.
आणि निसर्ग स्वतःला रिपेअर करायसाठी हे सर्व कामं करेल. जर मनुष्याने आपल्याला स्वतःला बदलवलं पाहिजे, अन्यथा निसर्ग जो आहे, वाट पाहू नका बदलवण्याची, निसर्ग संपूर्ण नष्ट करेल आणि स्वतःला रिपेअर करेल. कितीतरी वेळा आम्ही म्हणतोय, अननेसेसरी झाडं कापू नका. होळीच्या सणाला कितीतरी झाडं जे आहे जंगलातून तोडून येतात आणि त्या आमच्या या नागपूर शहरातीलच नाही, महाराष्ट्रातील अनेक शहरामध्ये जंगलातून ओले लाकडं तोडून येतात, जिवंत लाकडं, आणि ते विकत घेतात लोक आणि ते जाळतात. या माणसाला बुद्धिमान म्हणायचं? राजो, प्रथा परंपरा महत्वापेक्षा जीवन महत्वाचं आहे. जेव्हा केव्हा ज्या काही धर्म किंवा कर्मकांड करणाऱ्यांनी तेव्हा सांगितलं असेल, पण आजच्या घडीला आम्ही बदललो पाहिजे. ज्या ज्या प्रथा अनिष्ट आहे आजच्या घडीला, ज्या ज्या प्रथा परंपरा आम्हाला धोका पोहोचत आहे, त्याचं परिवर्तन केलं पाहिजे, बदल केला पाहिजे, सोडल्या पाहिजे किंवा न सोडता त्याला सायंटिफिकली बनवून आपण जे आहे वागलो पाहिजे. कितीतरी पोल्युशन होते त्या दिवशी, कितीतरी जंगल तोडून येते, हे आम्ही थांबवलं पाहिजे. जे आपल्या हातात आहे तेवढं तरी थांबवलं पाहिजे. पोल्युशन होते त्या दिवशी तापमान वाढते. आता बरेच आम्ही म्हणतोय फटाक्याचं पोल्युशन, रात्री बेरात्री फटाके फोडतात, 2 वाजता 3 वाजता, त्याचं तर पोल्युशन होतेच, परंतु काही लोकांचा आजार असेल, त्यांना आवाज आल्यानंतर त्यांना झोप लागत नाही. राजे हो, ज्या ज्या गोष्टी मानवाच्या हेतला हानिकारक असेल, शरीराच्या स्वास्थ्याला हानिकारक असेल, त्याला थांबवण्याचं काम इथल्या शासन व्यवस्थेने केलं पाहिजे. पण शासन व्यवस्था का करत नाही? कारण की फटाक्याचे कंपन्या त्यांच्या आहेत. पुन्हा एक जंगलतोड होते, आपण बघतोय, झाडाचे झाडं तोडून आणतात पोळ्याच्या दिवशी. ते पळसाचे झाडं तोडून आणतात, घराच्या समोर लावतात, दुसऱ्या दिवशी चौकात दिसते जिवंत झाडं. अरे पळसाचे झाडं वाढू द्या ना, नैसर्गिकरित्या वाढू द्या, का तोडतं त्याला?
पेट्रोल डिझेलच्या गाड्या खूप वाढलेल्या आहेत, त्या आवश्यक आहे, मान्य आहे, पण इलेक्ट्रिकच्या गाड्या अलीकडे आलेल्या आहेत. संशोधन होऊन राहिलं आहे, पण ज्या ज्या गोष्टी आपणच केल्या पाहिजे, म्हणजे बदल केल्या पाहिजे, ते आपणच केलं पाहिजे. एखादा प्रोग्राम होतो, प्रोग्राममध्ये आम्ही अन्न फेकतो. कुठलाही प्रोग्राम बघा तुम्ही, कितीतरी अन्न आम्ही जे आहे ते वेस्ट ताटातलं जे आहे कितीतरी फेकतो आणि उद्या खायला नाही भेटलं म्हणजे मग मग अन्नाचंही महत्त्व आम्हाला लक्षात येत नाही, तर कोणता माणूस बनून राहिलो आम्ही? राजे हो, जीवन एकच वेळा आलेलं आहे. जीवन जगताना आम्ही फक्र वाटलं पाहिजे की आम्ही खरोखर जीवन जगून राहिलो आहे, आम्ही खरोखर मनुष्य आहोत. हे जे आहे जीवन जगताना आपल्यालाच अभिमान वाटायला पाहिजे. नाही तर हे जे आहे तुम्ही जे काही करत असाल समाधान मिळवण्यासाठी, त्या उपास तापास करून किंवा जे काही तुम्ही पूजापाठही करत असाल त्याच्यातून समाधान कसं मिळेल? जर मनच समाधानी नाही आहे, आपलं मनच शांत नाही आहे, तर कसं मिळेल तुम्हाला समाधान? म्हणून लक्षात घ्या, जीवनामध्ये समाधान आपल्याला जर पाहिजे असेल तर पहिले आम्ही आपला राग, लोभ, द्वेष, क्रोध याच्यामधूनही आपण बाहेर निघालो पाहिजे, याचाही उपवास करा, तरच शांतता मिळेल, अन्यथा मिळणार नाही. आणि शिक्षणातून आम्हाला ते शिकवलं जाणार नाही, कारण की तुम्ही शिक्षित झाले नाही पाहिजे किंवा तुम्हाला जे आहे सत्य कळलं नाही पाहिजे. तुम्हाला जर सत्य कळायला लागलं तर तुम्ही सर्व काही सोडून द्याल आणि नैसर्गिकरित्या जे आहे तुम्ही राहायला शिकाल, वागायला शिकाल, विचार करायला शिकाल, सायंटिफिकली तुम्ही वागायला शिकाल. तुम्ही ते बनलेच नाही पाहिजे म्हणूनच तर शिक्षणाच्या शाळा बंद पाडून राहिले. म्हणूनच तर या देशामध्ये वर्णव्यवस्था आहे ना. कचरा जर एखाद्या सिव्हिल लाईनमध्ये करत असेल तर त्यांनी झाडावं ना, असेल सिव्हिल लाईनमध्ये राहत असेल, आमचे गरीब काऊन झाडायला जाते तिथे? यांनीच का झाडायला जायचं? गडर लाईन साफ जर खराब झाल्या तर यांनीच का साफ करायच्या, यांनीच का रिपेअर करायच्या? त्यांनी पण रिपेअर करावं, त्यांची पण रिक्रुटमेंट करायला पाहिजे. समानता यायला पाहिजे ना. का समानता येत नाही? श्रीमंत झाले म्हणून तुम्ही ते काम करायचे नाही, कोणी सांगितलं? हवा सर्वांना समान आहे, निसर्गाचं पाणी सर्वांना समान आहे, मग कामही सर्वांना समान असावेत, तरच या देशामध्ये खरं स्वातंत्र्य असेल, अन्यथा स्वातंत्र्य नाही, गुलामी आहे या देशात.
आणि यासाठी लढावं लागेल. प्रत्येक मायबापांना सांगणं आहे, आपल्या पोरांना भगतसिंग सांगा, सुभाषचंद्र बोस सांगा, APJ Abdul Kalam सांगा, फातिमा बेग सांगा, सावित्रीबाई फुले सांगा आणि आमच्या पोरांना धारदार बनवा. येणाऱ्या काळामध्ये आमच्या जे आहे ह्या गुलामीच्या व्यवस्थेला आम्हाला ज्या चिरफाड करणं गरजेचं आहे, पण अहिंसेच्या माध्यमातून. तो ललकारला पाहिजे, बोलला पाहिजे अन्यायाविरुद्ध, तो लढला पाहिजे आणि त्याची हिंमत झाली पाहिजे बोलायची. नुसतं खाऊन पिऊन मोठं करू नका. येणाऱ्या पिढ्या आमच्या अंधारात राहील. आमच्या गरिबांचे लेकरं शिकू शकणार नाही, आमची पोरगी शिकू शकणार नाही आणि याला तुम्ही लोक जबाबदार असणार आजचे. म्हणून माझ्या बांधवांनो, माझ्या भगिनींनो, विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये स्वतःला कोणीही विकू नका. येणारं शासन आम्हाला बळकट आणायचं आहे, वंचितांचं आणायचं आहे, मजुरांचं आणायचं आहे. त्यासाठी मात्र जे आहे प्रत्येकाने आपल्या लेकरांना क्रांतिकारी विचार द्या. त्याला समजलं पाहिजे की कोणतं शासन आम्ही आणलो पाहिजे आणि असल्या हुकुमशाहीला इथून हद्दपार करून जे काही येणारं शासन येईल तेव्हाच आमचे कधीच पेपर फुटणार नाही, कधीच जे आहे अग्निवीरसारखी किंवा खाजगीकरण कधीच या देशामध्ये होणार नाही. हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आम्हाला शिक्षण गरजेचं आहे आणि शिक्षणाशिवाय आम्हाला तरुणोपाय नाही. तर यासाठी आपली लढाई आता सुरू झालेली आहे आणि यालाच म्हटलं जातं एक और लढाई आझादी की. या देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी आता जे आहे तुम्ही स्वातंत्र्याच्या त्या पहिल्या लढाईमध्ये नव्हते, पण आताच्या घडीला तुम्ही आहात. तुम्ही आता लढले पाहिजे. इथली जी काही व्यवस्था आहे, जी मनुवादी व्यवस्था आपल्या देशामध्ये विषमता आणू पाहत आहे, ती आपल्याला आणू द्यायची नसेल तर आपल्या लेकरांना शिक्षित करा आणि शिक्षित करून महापुरुषांचे विचार द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार द्या, शाहू महाराजांचे विचार द्या, तरच हा देश खऱ्या स्वातंत्र्यामध्ये पदार्पण करेल आणि खरी लोकशाही या देशामध्ये सुरुवात होईल. मित्रांनो, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भारत. Thank you.